कसं आहे, मी मागाशी म्हटल्याप्रमाणे ह्यांनी मतदारांना भ्रमित केलं. लाडक्या बहिणीला सांगितलं की 2100 रुपये देऊ, शेतकऱ्यांना सांगितलं की संपूर्ण कर्जमाफी करू. हा त्यांनी निवडणूक काळामध्ये शेतकऱ्यांना दिलेली खोटी आश्वासन होती, आमिष दाखवली. ही खरं तर असं राजकारणामध्ये असं खोटं बोलून लोकमत घ्यायचं नसतं, परंतु हा जो जुमला म्हणतो ना आपण, निवडणूक काळामध्ये केलेला जुमला, केंद्र शासन पटाईत आहे, त्यांचेच हे चेले आहेत, अनुयायी आहेत. म्हणजे केंद्र शासन हे जुमलेबाज आणि महाराष्ट्र शासन सुद्धा जुमलेबाज. तुम्हाला आणखी सांगतो, विधानसभेमध्ये काय घडलं, कोणते विकासाच्या कामं यांच्या आमदारांनी आणले? एकही नाही. यांचे मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे नेते कोणत्या विषयावर बोलत होते? कोणता शेतकऱ्याचा, कोणत्या लाडक्या बहिणीचा किंवा कोणत्या कष्टकरी आणि गोरगरिबांचा प्रश्न यांनी हाताळला? एकही नाही. यांनी कोणते विषय हाताळले? औरंगजेबाची कबर उकडून फेकली पाहिजे, कामरान जो आहे कवी त्याचं तोंड बंद झालं पाहिजे, मटण कोणतं पाहिजे, हलालचं पाहिजे की झटका पाहिजे, मंत्री बोलतायत. यांच्याकडे अजेंडा नसल्यामुळं कुठलेही अक्षरशः वेड्यासारखे कुठलेही भ्रमित करणारे विषय त्यांनी आणले आणि एक प्रकारचं महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. जेव्हा केव्हा हे मूळ प्रश्न सोडवत नाहीत, जे महत्त्वाचे जमिनीवरचे प्रश्न सोडवता येत नाहीत, तेव्हा हे असे जुमलेबाज जे जुमल्याचे विषय पुढे आणतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेला भ्रमित करतात.